वृक्षाला राखी बांधून अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधन SANGLI थोरात अकॅडमी शांतिनिकेतनमध्ये साजरा. लेफ्टनंट जनरल SPG थोरात अकॅडमी शांतिनिकेतन SANGLI मध्ये अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. भाऊ बहिणींचे अनोखे नाते निसर्गासोबत सुद्धा जपण्याचा एक प्रयत्न करण्यात आलेला आहे. शाळेतील विद्यार्थिनींना वृक्षाला राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. यासोबतच शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या 400हून अधिक विद्यार्थ्यांना राखी बांधून हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सांस्कृतिक विभाग प्रमुख संजय बामणे आणि सर्व शिक्षकवृंद तसेच पर्यवेक्षक संजय कुमार खंडागळे, academy incharge doctor Samita Patil, school incharge तसेच संस्थेचे उपसंचालक DS Mane, संस्थेचे संचालक श्री गौतम भाऊ पाटील उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.